नमस्कार मित्रांनो, आज सोनी पट्ट्यावरती कवलापूरचं मैदान झालं. आज 51,000 जनरल अगटाची बैलगाडी शर्यत होती. तर ह्या शर्यतीत ही दोन बैल नंबर झालेले आहेत, ही गाडी नंबर झालेली आहे एक. तर आज आपण यांची कोणकोणती गाडी आहे आणि बैल मालक कोण आहेत यांच्यासोबत आज चर्चा करणार आहोत. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
बैल कुठला येऊ?
हे युवराज शिंदे कोल्हापूरचे.
युवराज शिंदे कोल्हापूर.
कोल्हापूर.
ह्याचे मालक?
मालक युवराज शिंदेच.
युवराज शिंदे.
बाजूला.
पुढे हे आहेत का?
हे.
या की पुढे या.
आहे आहे काय.
या. मालक नमस्कार.
नमस्कार.
मालक, बैलाचं नाव?
सायलेंट वश्या.
सायलेंट वश्या. आज गाडी कशी पडली काय?
गाडी चांगली पळाली.
गाडीवान?
गाड्या काय सगळ्याच चांगल्या होत्या.
गाडी चांगल्या होत्या. गाडी म्हणजे आता गाडीवान कोण होते?
गाडी अनिल बंडकर.
अनिल बंडकर होते. बरं, आणि ते पहिल्यातल्या बैलाचं नाव?
हरण्या, तांबडा हरण्या.
हरण्या, तांबडा हरण्या. वशा कुठनं घेतलेला येऊ?
हे गिरडीनं घेतलेला बैल. विठ्ठल खराट, विठ्ठल खराट.
गिरटे विठ्ठल घरातनं घेतला. बरं, तवा कसा होता आणि आता कसा काय पळायला?
त्यावेळी पण पळत होता. त्यानंतर आता आम्ही त्यात आमचं डोकं वापरून आम्ही जरा त्यात काहीतरी भर घातली की त्यात.
बरं घातल्या. बरं, आणि आता मग पहिल्यापेक्षा आता सुधारणा भरपूर आहे.
आता आता बैल सांभाळतात हे बैलाचे मालक हेच आहेत.
हां, त्यांच्याकडे असतो.
अण्णांच्याकडे बैल असते बांधायला.
आणि आता पहिल्यापेक्षा आणि आत्तापेक्षा पहिला काय फरक आहे?
सेमच आहे, सेमच.
सेम आहे. तसा पहिला पळत होता तसा आता पळतो.
हां, पळा लागले.
बरं, बैलाला आता व्यायाम आणि खुराक कसा कसं काय काय?
काय ते सांगू शकत नाही व्हिडिओमध्ये.
बरं बरं बरं.
काय
बैलाचा व्यायाम कसं काय काय कशा पद्धतीने घेताय? घोडा बैलासोबत, बैला बैला?
घोडा बैला संघ पण घेतोय आणि बैला बैलासोबत पण घेतोय.
हां, बैला बैलासोबत पण घ्या. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव? या की इकडे पुढे या.
बोल की मालक इथं.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
सोनू माने, रामपूरवाडी.
सोनू माने रामपूरवाडी. बैल तुमचा?
होय होय, दोघाच आहे आमचा, प्रकाश देवकते, सोनू माने.
दोघाच. प्रकाश देवकते आणि सोनू माने. बरं, बैल ह्यो कुठनं घेतलेला?
शो बैल मी शिंगणापुरातनं आदत असताना 89,000ला एक वर्षाच वासरू घेतलेलं.
तेव्हा घेतला.
हां,
मग तेव्हापासून आत्तापर्यंत कसं कसं काय काय प्रवास बैलाचा?
प्रवास म्हणजे बैल माझ्यापाशी आदतमध्ये 46 पाठी पडला, नंबर व्हायचा.
बरं,
माझा पहिला म्हणजे माझ्या लाईफमधला पहिलाच बैल ह्यो.
पहिलाच बैल, पहिलाच यश आहे.
हां, मग हां, पहिलं यश, पहिलाच बैल.
हां,
आणि परत त्याला चौशात झाल्यावर मला गाडी पळवाय नाही असं सगळ्यांचं घरच्यांचं मत झाल्यावर मी बैल विकून टाकला 1,48,000ला.
बरं, 1,48,000.
हां, राजाराम अण्णा शेजूळ म्हणून होते, त्यांना दिला.
हां, बैल दिला.
मग पुन्हा बैल दिल्यावर मला काय म्हणजे कुठे कशा कोणत्या गोष्टी मत लागेना.
हां,
मग बैल घ्यायची ताकद काय आमची नव्हती आणि ती बैल विकण्यासारखी शीट नव्हती. अण्णा मोठा माणूस विठ्ठल अण्णा, त्यांना एकदा बोललेलो, अण्णा जर बैल द्यायचा झाला तर आम्हाला द्या.
बरं, हां
मग बैलाची किंमत आता जनरलला पळत होता, एवढी मोठी किंमत मला एकट्याला देणं शक्य नव्हतं.
हां हां, बरं
मग माझा दोस्त एक प्रकाश देवकते, 11 वर्ष झाले आमची दोस्ती आहे.
बरं,
त्या दोस्तानं काय केलं, मी त्याला रात्री 12ला फोन केला, बैल तांबडा दे निघाला अशी बातमी लागल्या, माझ्याकडे तर काय पैशाचे नियोजन नाही, कसं काय करूया, तू उद्या सकाळ 5ला घरात ये, तुला बैल घेऊन देतो.
हां. बरं.
हां, माझ्या दोस्तानं मग मला पैसे जे अरेंजमेंट करून ह्यो बैल मला 10,31,000 रुपयाला त्यानं घेऊन दिला.
ते त्यावेळी
हां, बैल मग मला पुन्हा माझे जे वाटणीला येते ते पैशासाठी वडील, माझे मामा, कोण माझे मित्र सगळ्यांनी मला मदत करून ह्यो बैल हरण्या घेऊन दिला.
घेतला.
हां, आणि जेव्हापासून घेतला आहे तेव्हा पहिलं फाटे ढालगाव 71,000चं मैदान एकच झाला.
हां, एकच झाला.
दुसरं मैदान मळंगाव
तेव्हा पहिला एक घेतला तुम्ही, तेव्हा एक झाली, तेव्हा पहिरं कोण होतं?
सायलेंट वशात हायच, मळंगावला हायशी जोडणं आणली, एकच झाला.
हाय हाय पहिरं. बरं.
परत त्याच्यावर मग छोटी मोठी मैदान करत एकसंब्याला 17 लाखाला काही कारणास्तव आमचं पहिरं फुटलं सायलेंटचं हरण्याचं, ह्या गाडी फिटिंग मग मोठ्या हरण्यासंघ करून 17 लाखाला हरण्या एकच झाला.
हां हां हां, एकच झाला. म्हणजे बैलाचं मोठं मैदान एकसंब्याचं 17 लाख, 17 लाख.
17 लाख.
आणि बैलाचं खास वैशिष्ट्य काय?
ह्या बैलाच खास वैशिष्ट्य म्हणजे शिव बैल एवढा शहाणा आहे की त्याला नाकातली दुरी नाही, वरली दुरी, त्याला यसनीला मऊ.
हां हां
आणि बैलाचं एक वैशिष्ट्य लहानपणापासून असं आहे, जेव्हा मी लहानपणी त्याला आदत असताना पळवत होतो, आदतला येऊ लागताना 20 गाड्या जरी असल्या तर एकला लागतोय बैल.
हां हां हां, 1 लाख
हे एक सगळ्यात मोठं त्याचं एवढं वैशिष्ट्य आहे.
एवढं वैशिष्ट्य.
हां,
मग बैलाचा एक असा एक किस्सा सांगा की जो तुम्ही कधीच विसरू शकणार नाही, असा कोणता किस्सा आहे?
विसरू शकत नाही म्हणजे एकसंब्याला घोडागाडी टर्न मारत नाही असा टर्न त्यानं मारला.
हां हां हां
ह्यो बाहेर नव्हता, घोडा ज्या वेगाने येत नाही त्या वेगाने तो टर्न टॉलीचा बैल डांबराला कधीच पळवला नव्हता, तेवढं डांबर फिरायला येऊन एवढ्या वेगात पळला, असा त्याचं म्हणजे कधीच न विसरण्यासारखी गोष्ट, अविस्मरणीय गोष्ट केली त्यानं.
हां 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 हां. आणि आत्ता बैल आत्ता पळत्याला बैल आहे गाडी तुम्ही आता कशी पळली गाडी?
होय होय होय, ही दोन्ही झाली शक्यतो गाडीत दोन होत नाही.
हां, दोन होत
हा, एवढे जीवाभावान बैल पळते ती, हा एका मनान.
एक मनानं. तर मित्रांनो.